सीटी न्यूज न्यूज लोकप्रिय एक मोठी बातमी समोर येत आहे रायगड मधून किल्ले रायगडावर संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ गडकोट मोहिमेची सांगता एक लाखांहून अधिक धारकरी सहभागी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ यात्रेची आज किल्ले रायगडावर सांगता झाली यावेळी गुरुजी यांनी लाखो धारकरी यात्रेकरूंना संबोधित केलं यावेळी त्यांनी गोहत्या प्रकरण असेल देशातील मद्यपांच्या आहारी गेलेली तरुणाई असेल यावर भाष्य करत हा देश या मार्गाने अधोगतीला जात असल्याचं म्हटलं आपला देश एकत्र चालला पाहिजे आणि हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी संविधानाचे पालन करणे गरजेचे आहे असे त्यांनी यावेळी म्हटलं येणाऱ्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची पदयात्रा हा प्रत्येक गावातून निघणार असल्याचं सुद्धा त्यावेळी यांनी म्हटलं